तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
आढावा बैठकीनिमित्त विविध विषयांचा सविस्तर आढावा आपल्या सर्व विभाग प्रमुखांनी दिला. त्यामध्ये काम करताना चुका होतात, परंतु त्यामध्ये सुधारणा होणं अपेक्षित असतं आणि त्यासाठी आपण ही आढावा बैठक आज खरी घेतली होती. बीडीओ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीने तुमचे सर्व अधिकारी कर्मचारी काम करताय. काही आता उत्साही कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांकडून बी वेगवेगळ्या सूचना येत आहे. हे करताना निश्चित त्यांना बी माझ्या सूचना राहत्या का आपलं काम करताना सरकार आपलं असलं, जबाबदारी आपली वाढलेली असली तरी कुठल्याही अधिकारी कर्मचाऱ्याला आपल्याकडून त्रास होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. जिथं कुठं तुम्हाला असं जाणवत असेल तर तुम्ही त्यांची सुद्धा ओळख, त्रास देणाऱ्यांचे नाव आमच्यापर्यंत दिले पाहिजे, जेणेकरून गावचा गाडा हाकताना किंवा विकास कामं करताना तुम्हाला आम्हाला एकमेकाला पुढे बरोबर घेऊन जाऊन काम यशस्वीपणे करता येईल. त्यामुळं सगळ्याच आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाबतीत तुमचं जे आहे तर आता तालुक्यातील बऱ्याचशा रस्त्यांना आपल्याला रस्त्यांच्या बाबतीत त्याचे दर्जोन्नती करावं लागेल. जिल्हा रस्ते, तुमचे विहारचे रस्ते वगैरे खूप मोठे तालुका म्हणून बी मोठा आहे, विधानसभा म्हणून बी मोठा आहे, नगरपालिका तशी छोटी पडती, परंतु आज तुम्हाला कामाचा आवाका इथं ग्रामीण भागात मोठा आहे. आमचे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी किंवा आज पंचायत समितीचे सर्व विभागाचे प्रमुख असेल, कर्मचारी, अधिकारी चांगल्या पद्धतीने खरंच काम करताय. मी बघितलं, मी पहिल्यांदा आढावा घेतोय आमदार झाल्यानंतर, यापूर्वी आलो परंतु फक्त एचओडी पुरता घेतला, पण आज मुद्दामून ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, बाकी कार्यकर्त्यांना गावातला निरोप दिला नाही, नाही तर इथं एक वेगळी आपली ग्रामसभा झाली असती. त्यामुळे कसं असतं, प्रत्येक जण व्यक्तिगत याच्यावरती कुठंतरी त्याला वाटतं समाधान झालं पाहिजे. निश्चितच या माध्यमातून आज बऱ्याचशा गोष्टी कळाल्या. फक्त माझ्या आपल्या सगळ्यांना सूचना राहील, यापुढं काम प्रगती पथावर वगैरे जे बांधकाम विभाग म्हणतं, पाणी पुरवठा विभाग म्हणतोय, यांनी आता याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे.
सगळं प्रगतीपथावर ठेवून नाही चालणार. एक तर पूर्ण आपल्याला त्याची प्रॅक्टिकली प्रत्यक्ष बघून पुढे जावं लागेल. अरे हा जर आजच कामं चांगले झाले तर उद्या तुम्हाला त्रास होणार नाही. नाही तर आज माहितीचा अधिकारासारखा लोक आयुध वापरल्या जातं, तक्रारी होत्या, मग याच्यावरती चौकशा होत्या. काही ठिकाणी लोकप्रतिनिधी समजा जे आहेत गावातले त्यांच्याकडून तुम्हाला सहकार्य होत नसेल, काही ठिकाणी तुमच्याकडून त्यांना होत नसेल, परंतु याच्यामुळे नुकसान आपल्या गावचं होतं हे आपण समजून घेतलं पाहिजे. आज एवढ्या योजना म्हणजे कुठली योजना नाही, पाण्यापासून घरापर्यंत आरोग्यापासून सगळ्याच योजना आपल्या सरकारच्या माध्यमातून राबवल्या जात आहे. आता हे जे बक्षीस सुद्धा जर आज प्रत्येक गावाला मिळाले तर तो निधी तुम्हाला वापरायला मिळतो, गावच्या विकासासाठीच उपयोगी पडणार आहे. परंतु ही स्पर्धा झाली पाहिजे आणि ही स्पर्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला होणं अपेक्षित आहे. तुमचा कृषी विभाग असेल, आरोग्य असेल, बांधकाम, आता पाणी टंचाई संदर्भात सुद्धा आपल्याला पुढं मागं बघावं लागेल, कारण आता परिस्थिती पुन्हा आठ दहा दिवसापासून ग्रामीण भागातून लोकांची निरोप यायला लागले, पाणी कमी होत चाललंय. पुढच्या महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला टँकर सुद्धा सुरू करावं लागतं का ते तपासून बघावं लागेल. फक्त माझं आपल्याला म्हणणं एवढंच राहील का कामाचा व्याप जरी जास्त असला तरी आपल्याला जनतेला विश्वासात घेऊन जनतेला त्यांचं समाधान करावं लागेल. आणि हे कधी शक्य होतं, तुम्ही जर संवाद ठेवला तर. आज उमेदच्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून आता काही वाईट वाटलं असेल आशा सेविकांच्या बाबतीत मी बोललो, पण दुर्दैवाने ते त्यांचं काम नाहीये, सीआरपींचं ते काम नाहीये. आज जर त्यांना जाणीव नसेल का केंद्रापासून राज्यापर्यंत बदल झालाय, संगमनेरात बी बदल झालाय आणि त्यांच्यात बदल होणार नसेल तर मग मला त्यांच्यामध्ये डायरेक्ट त्यांनाच बदलून टाकावं लागेल, पर्याय नाही. व्यक्तिगत मला माझी अजिबात मी आमदार झाल्यापासून कधीच कोणाला त्रास होईल असं काम केलं नाही. कितीतरी अधिकारी कर्मचाऱ्यांना वाटल्यानंतर त्यांनी माझी जिथं सहकार्य मागितलं मी तिथं त्यांच्या पाठीशी ठाम उभा राहिलो, त्यांना प्रत्येक वेळेस सहकार्याची भूमिका ठेवली. परंतु दुर्दैवाने जर काही जण त्यात सुधारणाच होणार नसेल तर मग माझा बी नाईलाज राहील आणि मला वाटत नाही तशी वेळ आपल्याला भविष्यात येईल. घरकुलाच्या बाबतीत सुद्धा ग्रामपंचायत स्तरावर कसरत भरपूर करावं लागू राहिली. आता वाळूच्या बाबतीतला जो विषय आहे ते याद्या तुमच्याकडून ग्रामपंचायतीकडून तहसील स्तरावरती आल्यात, बऱ्याचशा गावांमध्ये दिली गेली. पुढच्या टप्प्यामध्ये आपण वाळू सुद्धा समनापूरचे लोक आले, तुम्हाला सुद्धा वाळूची प्रत्येकाला देणार आहे. ज्या ज्या बाबतीत घरकुलासाठी शासनाने धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे, पाच ब्रास वाळू प्रत्येकाला मोफत मिळणार, फक्त वाहतुकीचं भाडं तुम्हाला जे द्यायचंय तर त्यासाठीचा जो प्रश्न आहे तो तुमच्या स्तरावरती आहे, गाव पातळीवरचा विषय आहे. त्यामुळे ज्या ज्या आता आढावा बैठकीमध्ये तुम्ही हे दिलंय, तुमच्याकडून समजून घेतलंय, आमच्याकडून ज्या काही सूचना झाल्या त्यामध्ये निश्चित आपण सुधारणा करशाल अशी मला खात्री आहे. आणि येणाऱ्या पुढील महिन्यामध्ये विभाग वाईज एक सेपरेटच प्रत्येकाचा एक आढावा आपण विभाग वाईज घेऊ. मग सर्व एच ओ डी आणि तुमचे त्यानुसार लाभार्थ्यांची बी मागणी मोठी. आता कृषी विभागाची सुद्धा कसरत होती, प्रत्येक योजना प्रत्येकाला आता सायकल संदर्भात सुद्धा आता आज बाहेर कळाल्यानंतर बरेच जण नाराज होणार आहेत, पण आता ते आपल्याला प्रत्येकाला देताना काहीतरी लिमिट आहे, त्यानुसार चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे. पाण्याच्या टंचाईच्या बाबतीत सुद्धा बीडीओ साहेब थोडं आपल्याला चांगल्या पद्धतीने लक्ष द्यावं लागेल. तुमच्या आपल्या आल्यानंतर फक्त मला पंचायत समितीमध्ये साहेब एक तुम्ही टोल फ्री क्रमांक एक सुरू करा, एक माणूस फक्त लोकांच्या आलेल्या तक्रारी घेण्यासंदर्भात सुद्धा करा. दिव्यांग बांधव असेल, आपल्या विधवा महिला असेल, या आल्यानंतर आपल्याला माजी सैनिक असतील त्यांच्या बी बरेचसे प्रश्न आहेत, ते आल्यानंतर एक कुठंतरी संगमनेरमध्ये मधल्या कालावधीमध्ये चांगला बदल झाला आहे. आल्यानंतर एक लोकांना सुद्धा आपलं सरकार आहे, आपल्या सरकारचे प्रतिनिधी तुम्ही सुद्धा त्यातून चांगल्या पद्धतीने सहकार्य होतोय, कामी मार्गी लागताय, हा विश्वास लोकांमध्ये वाढत चाललाय आणि हा आपल्याला या पुढील कालावधीमध्ये सुद्धा निश्चित वाढवायचा आहे. काही ठिकाणी असेल आता सानप साहेबांसारख्यांना कामाचा जास्त लोड असल्यामुळे ते बहुतेक त्या लोकांशी तसं वागत असतील, परंतु यापुढे आपण काळजी घ्या. काय होतंय, तुमच्या चुकीच्या वागणुकीचा समाजामध्ये आमच्या प्रतिमेवरती, सरकारच्या प्रतिमेवरती फरक पडतोय, त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. नाही तर बीडीओ साहेब जर सुधारणा होणार नसेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये बदल करा, दुसरे माणसं घ्या. भरपूर तरुण आमच्याकडे बायोडाटा रोज पाठवताय, तुम्हाला जिथं डाटा एंट्री ऑपरेटरला माणसं नसतील किंवा दुसरे कुठं लागत असतील तर ते सांगा, आम्ही तुम्हाला माणसं देतो. असं काही नाही, परंतु कुठं कोणाची अडवणूक होणार नाही या पद्धतीने करा. काही आपले शिक्षण विभागाचे सुद्धा माजी काही शिक्षक असेल त्यांचे प्रश्न असतील त्या संदर्भात सुद्धा हे झालं पाहिजे. जे सेवानिवृत्त कर्मचारी झाले त्यांच्या बाबत सुद्धा साहेब आपल्या काही त्यांच्या बी अर्ज आहेत आमच्याकडे, त्यांना मदत सहकार्य होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, तर त्यामध्ये सुद्धा सुधारणा करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्या एचओडींना सांगेल, आपल्याला शासनाच्या योजना या जनतेसाठी राबवताना ठेकेदारी हित हे कुठंतरी साईडला ठेवून काम करावं लागेल. आज गाव सुद्धा काही गाव सुद्धा ठराविक ठेकेदार लोक चालवताना दिसत आहे. जलजीवनच्या माध्यमातून आम्ही वाईट अनुभव घेतला आहे, परंतु आज प्रत्येक बाबतीत निधी आणण्यासाठी सुद्धा कसरत करावी लागते. निधी आल्यानंतर त्याचा जर चांगल्या पद्धतीने वापर झाला तर त्याचा येणाऱ्या काळात फायदा होईल, नाही तर मग रस्ता आत्ता सहा महिन्यापूर्वी झाला, दोन महिन्यापूर्वी झाला आणि पुन्हा त्या रस्त्याला खड्डे पडले, मग पुन्हा ते लोक आमच्याकडे येणार, निधी मागणार, तुमच्याकडे येणार, तुम्हाला मागणार. ग्रामपंचायतीची सुद्धा परिस्थिती, ग्रामपंचायतीची आर्थिक परिस्थिती कशी वाढली पाहिजे या दृष्टीने सुद्धा निश्चित त्याचा विचार होणं गरजेचं आहे. त्यामुळं अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपण सगळ्यांनी आज ही अहवाल आढावा बैठकीमध्ये सादर केला. त्यामुळं निश्चितच मला बी वाटतंय का पुन्हा आढावा बैठकीमध्ये आज जरा थोडं जाणवलं कागदापत्रांमध्ये काही गोष्टी, फक्त पुढची बैठक कागदावर होणार नाही, प्रॅक्टिकली काही गोष्टी बीडीओ साहेब आपणही स्वतः जलजीवनच्या बाबतीत जाऊन पाहणी करा. तक्रारदार एखादा खोटं सांगू शकतो, परंतु ज्यावेळेस गावातील चार चार पाच पाच लोक सांगतात तर निश्चित आपल्याला त्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. जास्त वेळ झाल्यामुळे मी आता जास्त काही न बोलता आपल्या सर्वांचं आभार मानतो, मीच आभार मानतो.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.